देवीचं हे स्वयंभू देवस्थान आहे आणि ही नवसाला पावणारी देवी आहे. दरवर्षी पौष महिन्यामध्ये या दिवशी यात्रा भरते आणि हजारो भाविक इथे दर्शनासाठी येतात आणि महाराष्ट्रातली खूप मोठी जत्रा आहे.
नाही, दरवर्षी घाटाई यात्रा अतिशय भक्तिभावाच्या आणि उत्साहाच्या वातावरणात पार पडते. संपूर्ण सातारा, जावळी आणि जिल्ह्यातील समस्त भाविक आज घाटाई देवीचे आशीर्वाद घ्यायला येतात. संपूर्ण परळी विभागात बऱ्याचशा पालख्या, काठ्या आज या डोंगरातून वर येतात आणि एक अतिशय भक्तिभावाचं वातावरण इथं बघायला मिळते. मी सर्वांच्या वतीनं घाटाई देवीच्या चरणी प्रार्थना करतो, देवीचा आशीर्वाद आपल्या सर्वांवर राहावा. आतापर्यंत देवीच्या आशीर्वादानंच आपण सर्वजण काम करत आलोय आणि पुढे सुद्धा करत राहू.
हजारो भक्तांचे श्रद्धास्थान असलेले घाटाई देवी या ठिकाणी आगळी वेगळी यात्रा सातारा जिल्ह्यातील घाटाई घाटवण या इथल्या घाटाई मंदिरात या ठिकाणी भरते. आपण पाहू शकता या ठिकाणी मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणी, हजारोच्या संख्येने भाविक या ठिकाणी मंदिरात या ठिकाणी रात्रीच्या 12 वाजता या ठिकाणी यात्रा भरते. या यात्रेला सामील व दर्शनासाठी मोठे भाविक या ठिकाणी हजेरी लावतात. आपल्या सगळ्या बरोबर काही भाविक आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. काय सांगाल की आपण या ठिकाणी या देवीचं महत्व काय आहे आणि किती वर्षा परंपरेची यात्रेची परंपरा आहे?
या यात्रेची परंपरा छत्रपती शिवरायांच्या फार पूर्वीपासून, म्हणजे या ठिकाणी पूर्ण हा परिसर हा स्वराज्याचा एक धगधगता हा स्वराज्याचा जावली खोरे म्हणजे या भागातला हा परिसर आहे. आणि आई घाटाई देवी ज्या ज्या वेळेला छत्रपती शिवराय या भागामध्ये यायचे त्यावेळेला त्यांच्या सैन्याचा पडाव या ठिकाणी या घनदाट जंगलामध्ये असायचा. तीच परंपरा आता छत्रपती उदयन महाराज आणि छत्रपती शिवेंद्र महाराज जे सध्याचे सार्वजनिक बांधकाम कॅबिनेट मंत्री आहेत त्यांनी तो जोपासलेला आहे. या परिसरात संपूर्ण कायापालट, या परिसरातले संपूर्ण भाविक मावळे या ठिकाणी मुंबई चाकरमानी यासाठी या ठिकाणी पूर्वी अजिबात सुखसुविधा नव्हत्या, रस्ते नव्हते. तो कायापालट जो झालेला आहे ह्या राजघराण्याच्या माध्यमातून झालेला आहे. आणि या ठिकाणी आपल्याला जो काय परिसर दिसतोय, आता यात्रा कमी वेळ आहे, आपल्याला या ठिकाणी आई घाटाई देवीच्या चरणी संपूर्ण उत्सव या ठिकाणी पार पडतोय. फार पूर्वीपासून 500 वर्षापूर्वीची परंपरा आहे. धन्यवाद.
नक्कीच या ठिकाणी मोठ्या भक्तिभावाने भाविक या ठिकाणी यात्रेत आपल्या मनोकामना पूर्ण होतील यासाठी घाटाई देवीच्या मनोकामना प्रार्थना करत असतात. Ajit Sonawane, public TV, Satara.